नमस्कार, Poonam's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण साबूदाना वडा कसा करायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. वडा बनवण्यासाठी इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे. साधारण तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे घ्यावेत. त्यानंतर साबुदाणा हा मी तीन ते चार तास भिजत ठेवलेला होता, तर हा साबुदाणा अशा प्रकारे मोकळा भिजून झालेला आहे. शेंगदाणे खरपूस भाजून त्याचा कूट करायचा आहे. भिजवलेले साबुदाणे, उकडलेला बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी एक खोलगट भांडं घेतलेलं आहे, तर त्या भांड्यामध्ये मी आता साबुदाणा यानंतर मी आता इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या हिरव्या मिरच्यांचं मी वाटण तयार केलेलं आहे. आणि आता इथे मी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर ही कोथिंबीर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. यानंतर आता आपण इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथे जिऱ्याचा वापर करणार आहे. जिरेसुद्धा हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. जिरं आणि कोथिंबीर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि आता या सर्व गोष्टी आपल्याला एकत्रित मळून घ्यायच्या आहेत. साबुदाण्याचे सर्व मिश्रण एकत्रित करून आता मी इथे साबुदाण्याचे वडे करत आहेत. तर हे वडे आपण आपल्या आवडीप्रमाणे आकार त्यांना देऊ शकतो, चपटे करू शकतो किंवा गोलाकार वडे देखील आपण इथे करू शकतो. तर मी आज इथे चपटे वडे करत आहेत. अशा प्रकारे वडे झालेले आहेत. एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता आपण हे जे वडे तयार केले होते तर ते आपण आता खरपूस रंगावरती तळून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला पहिली बाजू छान तळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत. वड्यांना छान सोनेरी रंग सुटलेला आहे आणि अशा प्रकारे आपले वडे टम्म फुगलेले देखील आहेत. आणि आता साबुदाणा वडा रेडी झालेला आहे. आपण दुसरी बॅच देखील तळून घेत आहोत. तर साबुदाण्याची दुसरी बॅच देखील तळून तयार झालेली आहे आणि अशा प्रकारे आपला साबुदाणा वडा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. धन्यवाद.